नेरल आंबेवाडी तरुणाची मोटरसायकल चोरी, पे पार्किंग मधून चोरी. कर्जत तालुक्यात मोटरसायकल चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असताना तालुक्यातील नेरळ जवळील आंबेवाडी येथील तरुण करण दरवडा यांची मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना समोर आली आहे. दरवडा यांनी आपली मोटरसायकल नेरळ स्टेशन पे पार्किंगमध्ये पार्क केली असता अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना शनिवारी दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दरम्यान चोरीला गेलेली मोटरसायकल गाडी क्रमांक MH 46 CX 1589, black Honda Unicorn अशी आहे. याबाबत करण दरोडा यांनी नेरळ पोलीस ठाण्यात आपली मोटरसायकल चोरीला गेल्याची माहिती दिली आहे. कुणालाही मोटरसायकल कुठेही दिसल्यास कृपया तात्काळ मोबाईल क्रमांक 9657718480 वर संपर्क साधावा, असे आवाहन नागरिकांना मोटरसायकल मालक करण यांच्याकडून करण्यात आले आहे. पार्किंगमधून वाहन चोरी होत असल्याने आता वाहन पार्किंगमध्येही वाहन सुरक्षित नसल्याचेही चित्र समोर आले आहे.
30/8/2025 वार शनिवार या दिवशी करण तातू दरवडा हे सुमारे सकाळी 12 वाजता श्रेया एंटरप्राइजेस पार्किंग या ठिकाणी त्यांनी त्यांची गाडी पार्क केली. नेहमीप्रमाणे ते पार्क करत होते आणि त्यांना अंबरनाथ या ठिकाणी लोकलने प्रवास करून त्या ठिकाणी कामाला जायचं होतं. पुन्हा ते कामावरून रिटर्न येताना जेव्हा पुन्हा रात्री 12 वाजता ते पार्किंगमध्ये आले तर त्यांना त्यांची बाईक त्या ठिकाणी दिसली नाही. तर त्या ठिकाणी ऑन ड्युटी असणारे जे कोणी कर्मचारी होते त्यांना त्यांनी विचारलं की या ठिकाणी आमची बाईक आम्हाला दिसत नाही. तर तो ऑन ड्युटी असणारा जो कर्मचारी होता तो म्हणायला लागला की तुमची बाईक सुमारे 9-10च्या दरम्यान बाईक या ठिकाणाहून गेलेली आहे. पुन्हा आम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी धाव घेतली. धाव घेता पोलिसांनी त्यांना विचारलं की त्या ऑन ड्युटी असणाऱ्या कर्मचाऱ्याला विचारलं की तुमच्याकडे CCTV camera आहे ते चेक करा. तेव्हा त्या कर्मचाऱ्यांनी बोलले की CCTV कॅमेरे हे बंद आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही पोलीस स्टेशनची धाव घेतली. धाव घेत असताना पोलीस जे साळुंके साहेब आहेत त्यांनी त्या श्रेया एंटरप्राइजेस पार्किंगवाल्याला कॉल केला तर जो पार्किंगचा मालक आहे तो म्हणतोय की त्या मुलांनी या ठिकाणी बाईक लावलीच नाही. असे वारंवार त्यांच्याकडून उडवाउडीचे उत्तर येतात. आम्हाला असं तर वाटतं की जी आमची बाईक आहे ह्या मुलाने आता त्यांचे वडील वारले 2 वर्ष झाले. ह्या मुलाने मेहनत कष्ट करून ती बाईक स्वतः घेतली आणि ही बाईक घेऊन मला वाटतं काहीतरी 6 महिने झालेत आणि 6 महिन्याची बाईक चोरीला जाते ही त्याच्या मनाला कुठेतरी दुखावलं आहे. परंतु हा पार्किंगचा मालक आहे तो वारंवार उडवाउडीचे उत्तर देतोय. कधी म्हणतोय की बाईक इथे या ठिकाणी लावलीच नाही, कधी म्हणतोय कॅमेरे बंद आहेत. आम्हाला तरी असं वाटतं की ह्या पार्किंगवाल्यांनीच आमची बाईक लंपास केली आहे. तरी जर का या 1-2 दिवसात शोध लागला नाही तर आम्ही ह्या श्रेया एंटरप्राइजेस पार्किंगवाल्यावर योग्य ती कारवाई करून योग्य तो गुन्हा याच्यावर नोंदवण्याचा प्रयत्न करू. आणि आम्हाला विश्वास आहे की नेरळ पोलीस ठाणे ढवळे साहेब असतील, साळुंके साहेब असतील, हे आम्हाला 100% मदत करतील, हीच विनंती. आणि सर्व बांधवांना माझी विनंती आहे की आपणही ही बाईक शोधण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ह्या गरीब मुलाला मदत होईल. धन्यवाद.